जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात शिवसेना उबाठा शहर प्रमुख विनोद पवार यांच्या नेतृत्वात उर्दू शाळेच्या लहान विद्यार्थी आणि शिवसेना कार्यकर्त्यांनी अर्धनग्न आंदोलन केले. यावेळी विद्यार्थ्यांच्या पालकांनीही सीईओच्या दालनात ठिय्या देत शाळेची दुरावस्था दूर करण्याची मागणी केली. सोमवारी झालेल्या या आंदोलनाच्या माध्यमातून यवतमाळ शहरातील मेमन सोसायटी भोसा येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेची झालेली दुरावस्था, येथे मूलभूत सुविधांचा अभाव आणि अंगणवाडी उपलब्ध करा ही मागणी करत शिवसेना उबाठाने विद्यार्थी पालकांना सोबत घेऊन जिल्हा परिषद प्रशासन आणि शिक्षण विभागाचे याकडे लक्ष वेधले. जिल्हा परिषदेच्या या प्राथमिक उर्दू शाळेमध्ये मोठ्या संख्येने लहान मुले शिक्षण घेतात, पण शाळा परिसरात घाणीचे साम्राज्य आहे. ते येथे तार कंपाऊंड किंवा वॉल कंपाऊंडसुद्धा लावण्यात आलं नाही. तसेच शाळेत आणि मैदानात पेव्हिंग ब्लॉक नसल्याने पावसाळ्याचे पाणी जमा होऊन मोठ्या प्रमाणात गवत वाढले आहे. त्यामुळे या शाळा परिसरात साप, विंचू आणि तत्सम जीवजंतूचा वावर आहे. या शाळेत लहान मुले शिकत असताना त्यांच्या जीवाला यामुळे धोका निर्माण झाला आहे. शाळेची ही दुरावस्था पाहता जिल्हा परिषद सीईओच्या दालनात शहर प्रमुख विनोद पवार यांनी विद्यार्थ्यांना पालकांसह सीईओ यांना निवेदन देण्याचा प्रयत्न केला. मात्र मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून त्यांना दालनातून हाकलून देण्याचा प्रयत्न करण्यात आला, असे शिवसेना शहर प्रमुख विनोद पवार यांचे म्हणणे होते. या वादादरम्यान सीईओ पत्की यांनी नंतर त्यांचे निवेदन स्वीकारले आणि ते महत्त्वाच्या बैठकीसाठी तेथून निघून गेले. पण जोपर्यंत या शाळेत सुविधा देण्यासाठी प्रशासन ठोस पावले आणि निर्देश देत नाही तोपर्यंत आंदोलन करणार अशी भूमिका घेत विनोद पवार यांनी विद्यार्थ्यांसह सीईओ यांच्या दालनात अर्धनग्न आंदोलन करीत ठिय्या दिला होता. दरम्यान महिला बालकल्याण अधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांनी आंदोलनकर्त्यांची समजूत काढली. तात्काळ कारवाई करून या शाळेत संपूर्ण पायाभूत सुविधा निर्माण करून तेथे अंगणवाडी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या संबंधात शिक्षण अधिकारी यांनी या शाळेसाठी काय कारवाई करणार याबाबत माहिती दिली.
मागण्या आहे का बा जय महाराष्ट्र. मी विनोद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवार. आम्ही याच्यासाठी आता एक वर्ष पहिले आम्ही एक निवेदन दिलं होतं इकडं सीओ साहेबाला का भोसा रोड आणि तिथं एक मेमन कॉलनी म्हणून आहे, त्या मेमन कॉलनीमध्ये अंगणवाडीच्या सुविधा नाही आहे. शाळेमध्ये साप, विंचू, घास, घोडे इथं हे सगळं खेळतात आणि त्याच्यामध्ये हे लहान मुलं राहतात. आणि काही दिवस पहिले एका मुलाला साप चावून त्याला दवाखान्यामध्ये नेऊन, ते मुलगा आमच्या सोबत आहे ज्याला साप चावला, आणि एक बाई जे होती त्यांना वेळेवर इंजेक्शन आणि अंगणवाडीच्या सुविधा न भेटल्यामुळे त्या बाईचा कोण दिलं, 40 तास ते मेली एक बाई. तर त्याच्यामुळं आम्ही सीओ साहेबाकडे हे सगळे समस्या घेऊन आलो, पण सीओ साहेबांना आम्हाला हाकलून दिलं. आमच्या काहीच समस्या ऐकल्या नाही बिलकुल. म्हणे निघा म्हणे बाहेर. त्यांचा जो अधिकारी होता त्यांना ते सीओ साहेब सांगते यांना बाहेर हाकला, पण ते हाकला म्हणून म्हणलं म्हणून आम्ही कपडे काढून इथं जबरदस्ती जमिनावर बसलो का बा आम्ही जे समस्या इथं आणलेल्या आहे त्याच्यावर आम्हाला समाधान द्या का तुम्ही काय केलं. एक वर्षापासून जे आम्ही निवेदन दिलं त्याच्यावर तुम्ही काय केलं हे आम्हाला उत्तर पाहिजे. जोपर्यंत उत्तर देत नाही, आमच्या समस्या ऐकत नाही, आमचं इथून समाधान होत नाही, आम्ही काही इथून उठणार नाही. कारण की आमच्यामध्ये आता कॅपॅसिटी नाही का आणखीन कोणी तिथं त्यांना साप चावला पाहिजे या विंचू चावला पाहिजे, कोणती बाई तिथं प्रेग्नंट असली तर तिला लसीकरण भेटलं नाही पाहिजे. आम्ही हे बिलकुल बर्दाश्त करणार नाही. आणि हे भाजपचा जो सीओ आहे जे आम्हाला हकलत आहे, ह्या साहेबांना समजायला पाहिजे का यांना इथं लोकांचे जनतेचे प्रश्न ऐकायला बसवलेलं आहे का हे भाजपने बसवलेलं आहे. हे जे पगार यांना देते ना हे आमचा टॅक्स आहे, आम्ही जेव्हा टॅक्स देतो तेव्हा यांना पगार भेटते आणि हे आम्हाला हकलत आहे. आणि इथं सगळे मीडियावाले होते, जेव्हा आम्हाला हाकललं त्यांच्या समोर हाकललं आम्हाला. जोपर्यंत आमच्या मागण्या इथून आम्हाला समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आणि आमचं काम नाही झालं तर शिवसेना इस्टाईलमध्ये कसं आंदोलन घेता येईल आणि काय करता येईल ते आम्ही यांना वेळेवर उत्तर देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद उर्दू प्रभाग शाळा क्रमांक 20 मेमन कॉलनी भोसा यवतमाळ येथील काही विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी आले. त्यांची मागणी आहे की शाळेला वॉल कंपाऊंड पाहिजे आणि शाळेच्या मैदानामध्ये पेव्हर ब्लॉक बसवला गेले पाहिजे, कारण त्या ठिकाणी चिखल होतो आणि पाणी साचतं, ते पाणी बाहेर काढलं जाईल. त्यासोबत त्या ठिकाणी एक अंगणवाडीची मागणी त्यांची आहे. त्या दोन मागण्यापैकी वॉल कंपाऊंड आणि पेव्हर ब्लॉक हे शिक्षण विभागाच्या अंतर्गत येतात आणि अंगणवाडीच्या संदर्भामध्ये आमचे महिला आणि बालविकास अधिकारी आदरणीय थोरात साहेब यांनी सुद्धा त्यांना माहिती दिलेली आहे आणि त्यावर तोडगा काढण्याचा ते सुद्धा प्रयत्न करत आहेत. धन्यवाद.